महाराष्ट्राची वैभवशाली नाट्यपरंपरा ही केवळ राज्यातच नव्हे तर देशाच्या सांस्कृतिक वैभवाचा अविभाज्य भाग आहे. या परंपरेचा वारसा नवीन पिढीपर्यंत पोहोचवण्याची गरज असल्याचे प्रतिपादन मराठी भाषा मंत्री उदय सामंत यांनी आज येथे व्यक्त केले. रेशीमबाग येथील कविवर्य सुरेश भट सभागृहात अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेच्या नागपूर शाखेच्या वतीने आयोजित विभागीय मराठी नाट्य संमेलनाच्या समारोप कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलनाचे संमेलनाध्यक्ष डॉ. जब्बार पटेल, नरेश गडेकर, अजय पाटील आदी उपस्थित होते. नाट्य परिषदेने तसेच नाट्यक्षेत्रात कार्यरत संस्थांनी पुढाकार घेऊन नव्या पिढीपर्यंत रंगभूमीची समृद्ध वाटचाल पोहोचवावी. नाटकाच्या माध्यमातून सामाजिक संदेश पोहोचवण्यासाठी परंपरा टिकवणे आवश्यक आहे. अलीकडेच ज्ञानेश्वरी ई बुक स्वरूपात उपलब्ध करून देण्यात आली आहे. संत तुकाराम महाराजांचे 4500 अभंग ई बुक स्वरूपात आणण्याचा प्रयत्न आहे. या अनुषंगाने विविध माध्यमातून नव्या पिढीपर्यंत रंगभूमीचा वारसा पोहोचवण्यासाठी गरज असल्याचे मंत्री श्री सामंत यावेळी म्हणाले. नाट्यक्षेत्रात कार्यरत विविध नाट्यकर्मींचा यावेळी श्री सामंत यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक नरेश गडेकर यांनी केले तर सूत्रसंचालन अभिनेत्री भाग्यश्री चिरमुले यांनी तर आभार अजय पाटील यांनी मानले. 4 दिवस संमेलनाचे आयोजन 24 ते 27 एप्रिल दरम्यान नागपुरात विभागीय नाट्य संमेलनात विविध नाट्यप्रयोग, चर्चासत्रे याचे आयोजन करण्यात आले होते. स्थानिक रंगकर्मीचा आणि रसिक प्रेक्षकांचा या कार्यक्रमाला मोठा प्रतिसाद लाभला होता.